महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या महिला दिनाच्या निमित्तानं हे रील तुम्ही तर पाहाच, पण उद्योजिका बनू इच्छिणाऱ्या महिला भगिनींना हे रील जरूर फॉरवर्ड करा, कारण तुमच्या फायद्याचं आहे. तर महिलांना घर बसल्या 40 ते 50 हजार रुपयांचा रोजगार मिळवून देणारी HSW embroidery machine, ज्यामध्ये ब्लाऊज, ड्रेस पासून सर्व कपड्यांना एम्ब्रॉयडरी करता येते. खरेदी करा शासनाच्या 35% अनुदानावर. HSW मशीनचे संपूर्ण महाराष्ट्राचे होलसेल डीलर आहेत. गेली 83 वर्ष सांगली पंचक्रोशीतील महिला तसंच टेलर्सना शिलाई मशीन देणारे अमोल शिलाई मशीन आणि अनेक नामवंत ब्रँडचे अधिकृत डीलर एस. व्ही. ताम्हनकर. व्यावसायिक किंवा घरगुती कामासाठी पारंपरिक काळातील मशीन्सपासून आजच्या जमान्यातील आधुनिक मशीन्सपर्यंत सर्व मॉडेल्स या ठिकाणी मिळतात. त्याचप्रमाणे गारमेंट फॅक्टरीसाठी लागणारी मशीन सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. सांगली तसंच पुणे शॉपचा पत्ता आणि फोन नंबर डिस्प्लेवर दिलेला आहेच. HSW 5G machine. चला, या महिला दिनाच्या निमित्तानं उद्योजिका घडवूया.